ब्रह्मांड नायक जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारा असा हा एक नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर मी घेऊन येतोय. तर अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हे आज फक्त पुण्या मुंबईत महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात त्यांचे शिष्य आहेत, स्वामी भक्त आहेत आणि हे स्वामी भक्त वेळोवेळी आपल्या दैवताला भेटण्यासाठी अक्कलकोटला येत असतात. या प्रपंचामध्ये, या जगामध्ये अनेक दुःख आहेत, वेदना आहेत, अडचणी आहेत. हे जर विसरायचं असेल, या दुःखातून जर तुम्हाला सावरायचं असेल तर अनन्य भक्तिभावानं तुम्ही स्वामींना शरण जा. तुमच्या सर्व अडचणी, तुमच्या सर्व दुःख, व्यथा, वेदना ते निवारण करतील. म्हणून तर त्यांना ब्रह्मांड नायक म्हणतात. मित्रांनो, कदाचित तुम्हाला वाटेल की आम्हाला हे माहीतच आहे, तुम्ही नव्याने काय सांगता. पण मित्रांनो, केवळ माहीत असणं आणि स्वामींना शरण जाणं या दोन भिन्न गोष्टी आहेत. आता मी जे सांगतोय हे असंख्य आणि प्रचंड जे स्वामी भक्त आहेत त्यांना अनुभव आलेले आहेत आणि त्यांना ही गोष्ट नक्की पटेल. पण ज्यांना ही गोष्ट माहीत नाही त्यांच्यासाठी हा माझा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ कृपया कुठेही स्किप करू नका आणि जास्तीत जास्त व्यक्तींना हा व्हिडिओ आपण शेअर करा. तर स्वामी भक्ती ही हृदयातून करायची गोष्ट आहे, मनातून करायची गोष्ट आहे. हा केवळ दिखाव्याचा भाग नाही. तुमच्या मनात जर स्वामी असतील तर तुमच्या पाठीमागं कुठलीही अडचण राहणार नाही. फक्त तुम्हाला एवढंच करायचं आहे, तुम्हाला अक्कलकोटलाही जायची गरज पडणार नाही. जिथं आहात, ज्या अडचणीत आहात त्या अडचणीमध्ये मनोभावे एकदा श्री स्वामी समर्थांचं नाव घ्या. तुमची अडचण मनातल्या मनात त्यांना सांगा आणि फक्त एकदा मनोभावे त्यांना म्हणा की स्वामी, मी ह्या अडचणीत आहे आणि या अडचणीतून तुम्ही मला बाहेर काढा. बस एवढंच जरी केलं तरी स्वामी समर्थ तुम्हाला कुठल्याही आणि कसल्याही अडचणीतून बाहेर काढतील. आता याची काही दिग्गज सेलिब्रिटींची उदाहरणं मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्यापैकी एक उदाहरण आहे सविता मालपेकर या ज्या चित्रपट अभिनेत्री आहेत त्यांना हा स्वामींचा दिव्य अनुभव आलेला आहे. तर तो अनुभव काय आहे तो मी थोडक्यात तुमच्यासमोर इथं सांगतोय. एकदा काय झालं, त्यांची मुलगी सविता मालपेकर या फिल्म अभिनेत्री आहेत मराठीमध्ये, तर त्यांची मुलगी ही परदेशामध्ये शिकायला होती आणि परदेशात शिकायला असताना अचानक एके दिवशी त्यांना फोन आला की तुमच्या मुलीला अचानक कशाचा तरी मोठा झटका आलाय आणि ती बेशुद्ध पडली आहे आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे आणि डॉक्टरांनी सांगितलंय की आता वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. विचार करा, एखाद्या माऊलीला तिची मुलगी जी परदेशात शिक्षणासाठी गेलेली आहे आणि तिच्या बाबतीत जर अशी दुर्दैवी घटना फोनवरून कळत असेल तर ती काय करेल, काय म्हणत असेल तिचं हृदय. तर मित्रांनो, कदाचित तुम्हाला खोटं वाटेल पण ही गोष्ट खरी आहे. जेव्हा त्यांना ही गोष्ट कळाली, त्यांच्या हातापायातलं त्राण निघून गेलं, त्या प्रचंड घाबरल्या, कारण मुलीजवळ जायचं म्हटलं तरी लगेचच पॉसिबल नव्हतं. मग आता काय करायचं? शेवटी त्यांनी घरामध्ये एकांत जागा शोधली आणि तिथं जाऊन फक्त मनातल्या मनात स्वामींना हात जोडले आणि त्यांना सांगितलं, स्वामी फक्त ही माझी मुलगी नाही, आता ती तुमची मुलगी आहे आणि तिला या संकटातून फक्त तुम्हालाच बाहेर काढायला लागेल. जे काही आहे ते मी तुमच्यावर सोपवते. बस एवढं त्यांनी मनोभावे स्वामींना कथन केलं. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की संध्याकाळी 6 वाजता त्यांना परत फोन आला की तुमची मुलगी शुद्धीवर आलेली आहे आणि चांगल्या कंडिशनमध्ये आहे. याला म्हणतात स्वामींचा आपल्या भक्तासाठी दिव्य अनुभव. आणि विशेष म्हणजे त्याच मुलीला कालांतरानं पुन्हा एकदा झटका आला, पण त्यावेळेला मुलगी बेशुद्ध नव्हती. यांनी मुलीला फोन केला आणि तिला सांगितलं की तू स्वामींना मनातल्या मनात हात जोड आणि एक अंगाला विलक्षण असा एक झटका दे आणि सांग की स्वामी मला आता बरं करा आणि मला माझ्या कुटुंबियासाठी, माझ्या करिअरसाठी, माझ्या स्वप्नासाठी जगायचं बळ द्या. म्हटल्यानंतर दुसऱ्या क्षणाला ती मुलगी त्याही आजारातून बरी झाली.
आता आणखी एका सेलिब्रिटीचा किस्सा मी तुम्हाला इथं सांगणार आहे आणि ते सेलिब्रिटी दुसरे तिसरे कोणी नसून आपले प्रसिद्ध फिल्म अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते प्रवीण तरडे आहेत. काय झालं की प्रवीण तरडेंना एका नवीन फिल्म प्रोजेक्टची कथा ऐकवायला बोलवलेलं होतं. मग कथा ऐकायला बोलवल्यानंतर यांची कुठलीच तयारी नव्हती, ना यांच्या डोक्यात कुठली कथा होती ना इतर काही गोष्टी होत्या. पण यांना नाशिकमध्ये जवळजवळ 400 ते 500 लोकांसमोर एका नवीन चित्रपटाची कथा ऐकवायची होती आणि त्या कथेवरती चित्रपट बनवायचा होता. हे सहज आपलं गेले, तिथं जाईपर्यंतही यांच्या डोक्यात काही नाही. आणि मग तिथं गेल्यानंतर यांना विशेष म्हणजे अक्कलकोटचे स्वामीच माहीत नव्हते, फक्त त्यांच्याविषयी काही गोष्टी त्यांनी ऐकलेल्या होत्या एवढंच. आणि जाता जाता त्यांच्या गाडीमध्ये स्वामी समर्थांचा एक फोटो होता. त्या फोटोला त्यांनी नमस्कार केला आणि जिथं कथा सांगायची होती तिथं गेले. 2 मिनिटं डोळे शांत मिटून बसले, कारण कुठलीच तयारी केलेली नव्हती, कथा काय सांगायची आहे हेही माहीत नव्हतं, पण कथा तर सांगावी लागणार होती. मग अक्कलकोटच्या स्वामींविषयी त्यांनी थोडासा विचार केला आणि एक कथा सांगायला सुरुवात केली. कसं काय कोण जाणे, पण त्यांची कथा हळूहळू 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 अत्यंत चांगल्या स्वरूपात रंगत गेली आणि तिथं कथा ऐकायला जमलेले सर्वच मंत्रमुग्ध होत गेले आणि कथा संपल्यानंतर त्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. एका वैज्ञानिकाची कथा, जो ईश्वराला मानत नाही, जो नास्तिक आहे, अशा वैज्ञानिकाची कथा प्रवीण तरडेंनी त्या ठिकाणी सांगितली आणि त्याच कथेवर एक अत्यंत चांगला सुपरहिट असा मराठी चित्रपट निघाला आणि त्या चित्रपटाचं नाव होतं देऊळ बंद. तर अत्यंत चांगला चित्रपट आहे. स्वामी समर्थांच्या भक्तीवरती आधारित हा चित्रपट आहे. तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तो चित्रपट बघू शकता. अतिशय छान चित्रपट बनलेला आहे.
तर केवळ हे दोनच नव्हे तर असे शेकडो, हजारो, लाखो, करोडो स्वामी भक्त आहेत की ज्यांना दररोजच्या जीवनामध्ये स्वामी भक्तीचा संकटातून तरल्याचा अनुभव येत असतो. त्यामुळं तुम्ही कुठल्याही दुःखात असाल, कुठल्याही अडचणीत असाल आणि जवळपास सगळे मार्ग संपले असतील, तुम्हाला असं वाटत असेल की आता काही उपयोग नाही, आता काहीही पॉसिबल नाही, आता काहीही शक्य नाही, त्यावेळेला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा. केवळ एक अंधश्रद्धा म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगत नाहीये किंवा भाकडकथा, दंतकथा म्हणूनही सांगत नाही. तुम्हाला स्वतःला तुमच्या आयुष्यामध्ये या गोष्टीचा तेव्हा अनुभव येईल, तेव्हा खात्री पटेल की जेव्हा तुम्ही एखाद्या संकटाच्या वेळी स्वामी समर्थांची मनोमन भक्तिभावानं प्रार्थना कराल, त्यांना संकटातून वाचवण्याची विनंती कराल, तर स्वामींचं मन खूप मोठं आहे हे सर्व स्वामी भक्त जाणतात. फक्त ज्यांना स्वामी भक्ती माहीत नाही त्यांच्यासाठी मी हे सांगतो आहे की त्यांचं मन, त्यांचं हृदय खूप विशाल आहे आणि ते तुम्हाला तुमच्या संकटातून नक्की तारण करतात. त्या बदल्यात तुम्हाला काही द्यायचं नाहीये, काही घ्यायचं नाहीये, फक्त मनापासून तुमचा भक्तिभाव बाहेर आला पाहिजे. स्वामींना तुम्ही मनापासून त्रिवार वंदन केलं पाहिजे आणि तुमची समस्या व्यवस्थितपणे मनातल्या मनात स्वामींना कथन केली पाहिजे. निश्चितपणे तुम्ही या संकटातून बाहेर पडाल. तुम्ही हा प्रयोग करून बघायला हरकत नाही आणि प्रयोग केल्यानंतर ज्यांना ज्यांना अशा प्रकारचे अत्यंत चांगले अनुभव येतील त्यांनी कमेंटमध्ये मला लिहा की स्वामी भक्तीमुळं किंवा स्वामींना अडचण सांगितल्यामुळं आमची अडचण कशा प्रकारे दूर झाली. ज्यांना जमेल त्यांनी अक्कलकोटला एकदा स्वामी समर्थांचं दर्शन नक्की घेऊन या. मी स्वतः दर्शन घेऊन आलेलो आहे. वातावरण खूप छान आणि शांत असतं. वटवृक्षाखाली एकदा थोडंसं 5 मिनटं जरी तुम्ही शांत मनानं बसलात तरी तुम्हाला खूप छान वाटेल. तेव्हा लक्षात घ्या, ब्रह्मांड नायक ज्यांना म्हणतात ते स्वामी समर्थ सदैव तुमच्या पाठीशी आहेत. ते म्हणतातच, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळं निश्चितपणे बिनधास्त होऊन आपल्या आयुष्यामध्ये तुमच्या जीवनाची प्रगती करा आणि अडचणीमध्ये स्वामी समर्थांना तुम्ही नक्की प्रार्थना करा, ते तुमचं नक्की ऐकते. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. जय जय स्वामी समर्थ.